तुम्ही जर गोव्यामध्ये अंजुना, बागा, कलंगूट अशा क्राऊडेड त्याच त्या रटाळ बीचना व्हिजिट करायचा प्लॅन करत असाल तर आत्ताच तो प्लॅन कॅन्सल करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. 2 दिवस गोव्यात वेस्ट केल्यानंतर केलेला प्रवास आणि खर्च आणि झालेला त्रास यांचं समाधान मिळेल अशी ही जागा शेवटी आम्हाला सापडलीच. ही जागा गोव्याच्या आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे. एक पाय गोव्यात आणि एक पाय महाराष्ट्रात ठेवता येईल अशी ही जागा. इथून थेट पाण्यावरनं चालत पलीकडे गेलं की आपण पोहोचलोच म्हणून समजा. पण तुमच्याकडे सुपर नॅचरल पॉवर नसेल तर फेरी बोट आहेच की. फेरी बोटचं शेड्यूल आहे आणि संध्याकाळी 6 नंतर फेरी सर्व्हिस बंद असतात. पलीकडे जाण्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहेत. फक्त कार आणि बाईकसाठी चार्ज केलं जातं, पण ते सुद्धा अगदी नॉमिनल. अरोंदा किरणपाणी ब्रिजवरून जरी गेलं तरी कमीत कमी 100 रुपयाचं पेट्रोल तरी कारला लागेलच. त्याच्यापेक्षा हे कधीही कमी आहे. फक्त 50 रुपयात querim तुमची गाडी, गाडीतलं सामान आणि सामानाचे मालक तुम्ही स्वतः, असं सगळं काही निसर्गरम्य समुद्राचा so beautiful, just looking like wow
So elegant, looking like a wow.
असा सीन बघत पल्याड जाऊ शकता. फेरीबोट querim तेरेखोलपर्यंत सोडते. दोन्ही ठिकाणं गोव्यातच आहेत. सुंदर समुद्रकिनारा, निळशार स्वच्छ पाणी, हिरवागार निसर्ग, शुद्ध हवा आणि चंदेरी सोनेरी वाळूसोबत चविष्ट अस्सल गोवन कोकणी जेवण, आणखी काय पाहिजे? निळशार पाणी बुडातनं मागं ढकलणाऱ्या फेरीला बघून मेणबत्तीवर चालणाऱ्या पुटपुट बोटीची आठवण झाली. तेरेखोल फेरी टर्मिनलवर पोहोचल्यानंतर पहिली गोष्ट तुम्हाला दिसते ती म्हणजे अँथनी अंकलचं रेस्टॉरंट. नाव आहे अँथनीज कोव. आम्ही फेरीमधून उतरलो नाही तोपर्यंत फेरी भरली सुद्धा. मी सरळ रेस्टॉरंटमध्ये घुसलो. गोव्यात असल्यामुळं इथं ड्रिंक्सचे रेट अगदी सेम गोव्याचेच आहेत आणि food चे रेट गोव्यापेक्षा खूपच कमी. ॲम्बियन्सबद्दल काही बोलायचं कारणच नाही. एकदम हवेशीर, एका बाजूला पाणी आणि एका बाजूला गर्द हिरवा निसर्ग.
माझं एक ग्लास टाकी टाकी होईपर्यंत फेरीबोटची दुसरी फेरी पूर्ण झाली. त्यामुळं मी सुद्धा माझ्या ड्रिंकची दुसरी फेरी चालू केली. सोबत फक्त 400 रुपयात मिळणाऱ्या 2 स्लाइस सुरमई रवा फ्राय. फिश करी सुद्धा इतकी जबरदस्त मिळते इथं. गोव्यात 2 दिवस वेस्ट करण्यापेक्षा इथं घालवले असते तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. फिश थाळीमधले तिसरे आणि बांगडा अस्सल गोवन स्टाईलमध्ये असतो. टेस्ट एकदम जबरदस्त. जेवण करून आम्ही इथून मोजून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेल पारिजातमध्ये पोहोचलो. जेवण पारिजात हॉटेलमध्ये सुद्धा छान मिळतं, पण ड्रिंकची सोय इकडे नाही आहे. इथल्या रूम्स साध्या सोबर आहेत. 700 रुपयाच्या नॉन AC रूमपासून 1500 रुपयाच्या AC रूमपर्यंत आणि सकाळच्या नाश्त्यापासून अस्सल कोकणी व्हेज नॉनव्हेज जेवणापर्यंत सगळी सोय इथं आहे. इथं पोहोचून मस्त आंघोळ करून घेतली आणि सहज बाल्कनीमधून बाहेर बघितलं. समोर छान स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. चारही बाजूला हिरवळ आहे, त्यामुळे हवा खूप फ्रेश मिळते. या उतरतीच्या रस्त्याने सरळ पुढे गेलं की बीच लागतो, पण हा रस्ता बऱ्याच प्रायव्हेट प्रॉपर्टीमधून जातो. आजूबाजूला फिरत असताना मित्राला चहाची तलब झाली म्हणून एका पत्र्याच्या शेडवर हॉटेलचा बोर्ड बघून आतमध्ये घुसलो, पण 3 इडियट मधल्या खुजलीवाल्या रोटीची आठवण झाली आणि पश्चाताप झाला.
1950s की ब्लैक एंड व्हाइट फिल्मों की याद दिलाता था। एक छोटा सा कमरा।
आता इथं बघण्यासारखं काय आहे? जवळच रेडीचा गणपती आहे. जवळच असणाऱ्या या रेडीच्या प्रसिद्ध गणपती मंदिरात पोहोचलो. अतिशय सुंदर मंदिर आहे. परिसर तितकाच हिरवागर्द सुंदर आहे. इथं स्वच्छता खूप चांगली मेंटेन केलेली आहे. मंदिर नक्षीदार खांबांच्या आधारानं उभं आहे आणि गाभाऱ्यात श्री गणेशाची सुबक आणि मोठी मूर्ती आहे. मूर्ती जेवढी मोठी आहे तितकीच लोकांची गर्दी सुद्धा असते. इथं बरेच भाविक मूल व्हावं असं साकडं घालतात आणि मूल झालं की नवस फेडायला येतात. इथून जवळच माऊली देवी मंदिर आहे. मंदिर खूप मोठं आहे आणि मंदिराचं सौंदर्य डोळ्यात मावत नाही. मंदिर, समोरची दीपमाळ आणि त्याला लागून असलेलं तुळशी वृंदावन जांभ्या दगडात बांधलेलं आहे. मंदिराच्या कळसाची कलाकुसर खूपच देखणे आहे, तर मंदिराच्या आतमधील रंगसंगती आणि नक्षीकाम खूप सुंदर आणि मनमोहक आहे. सभामंडपात बसल्यानंतर खूपच आध्यात्मिक अशी भावना आपोआप तयार होते.
मंदिराच्या गाभाऱ्यातील माऊली देवीचे दर्शन अगदी सभामंडपातून सुद्धा आरामात होते. दर्शन घेऊन झाल्यानंतर सनसेट बघायला सरळ चापोरा बीच गाठला. सनसेट बघून परत निघताना खूपच अंधार पडला, त्यामुळे जेवण उरकून सरळ रूमवर झोपायलाच पोहोचलो. सकाळी फ्रेश होऊन सरळ नाश्ता करायला हॉटेल पारिजातच्या डायनिंग एरियात पोहोचलो. तुम्ही इथं एकदा नक्की व्हिजिट करा. जेवण आणि रूम्स खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये मिळतील, पण नाश्ता अस्सल कोकणी पद्धतीचा मिळेल. इथलं घावणं आणि ऑमलेट माझा फेवरेट विषय आहे. नाश्ता करून सरळ रेडीमधील फोर्ट बघायला पोचलो. यशवंतगड कधी काळी मराठा साम्राज्याचा भाग असलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायीची धूळ लाभलेला पवित्र गड. 7व्या शतकात चालुक्य काळामध्ये हे प्रमुख व्यापारिक केंद्र होतं. इथं फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करायला मनाई आहे. व्हिडिओ करण्यासाठी रीतसर परमिशन घेऊन आम्ही गडाच्या प्रवेशद्वारातून आत आलो. प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर सभोवताली तटबंदी आहे. इथून वायव्य दिशेला पहिला मुख्य दरवाजा आहे. गडावरील मुख्य भागात जाण्यासाठी एकूण 4 दरवाजे पार करावे लागतात. त्या काळात मुख्य व्यापारिक केंद्र असल्यानं सुरक्षेच्या कारणामुळं गडाची अशी रचना केली असेल. या दरवाजातून आत येण्याचा रस्ता सोडून इतर चारही बाजूनी खंदक खणलेला आहे. पूर्वीच्या काळात या खंदकामध्ये पाणी सोडायचे. या तटबंदीची उंची अंदाजे 20 फूट तरी असेलच. तटबंदी पार करण्यासाठी हा दरवाजा सोडून दुसरा कोणताच मार्ग नाहीये. या दरवाजाला अगदी लागूनच तिसरा दरवाजा आहे. इथून आत आल्यानंतर जुन्या काळातील स्ट्रक्चर्स दिसतात. हे खूप जुनं बांधकाम आहे. इथं 7व्या शतकात व्यापार मोठ्या प्रमाणावर चालत असे आणि व्यापारी आणि त्यांच्या मालमत्तांचं संरक्षण व्हावं यासाठी गडाची रचना अभेद्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून वर जाण्यासाठी चौथ्या दरवाजातून आत जावं लागेल. दरवाजाच्या दोन्ही बाजूला कमानी दिसतात. त्या बहुधा शिपाई आणि संरक्षक अधिकारी वापरत असतील. वर आल्यानंतर गडावरील मुख्य परिसर पाहता येतो.
गडावर लंगूर माकडांचा मुक्त संचार आहे. इथं सध्या गडाच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. गडावरील मुख्य इमारत म्हणजे पडझडीला आलेला हा भाग. खूप सारे सेक्शन्स असल्यामुळे नक्की मुख्य प्रवेशद्वार कळत नाही. इथून सरळ पुढे गेल्यानंतर समुद्राचा असा सिनिक व्ह्यू मिळतो की बस, शब्दच नाहीत. पण त्याआधी एकदा या पडझड झालेल्या इमारतीत जाऊ. इथं जर संध्याकाळी 7 नंतर आलो तर आत जायचं डेअरिंग करणं माझ्यासाठी तर शक्यच नाही. उजेड असून पण भर दिवसा फिरणं सुद्धा जरा गंभीर विषय आहे. कुठून लंगूर माकड उडी टाकून समोर येईल सांगता येत नाही. या जुन्या अवशेषावर पिंपळाच्या झाडांनी कब्जा केलाय. भिंतींना मुळ्यांनी जखडून ठेवलंय आणि छत शिल्लकच नाहीये. खूपच फोटोजेनिक असा परिसर आहे. एखाद्या हॉरर मूवीच्या शूटसाठी एकदम परफेक्ट लोकेशन आहे. या झाडांच्या मुळ्या बघून स्ट्रेंजर थिंग्सची आठवण येते. चला इथून बाहेर पडून समुद्राचं दर्शन घेऊ. पण समुद्राच्या लाटांना सुद्धा ज्याचं अप्रूप वाटतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भगव्या ध्वजाला मुजरा करूनच. कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय लिहून तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघताय ते मला नक्की सांगा. बघूया तरी हा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतोय. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायधुळीनं पवित्र झालेला हा यशवंतगड, तर त्याच्यासमोरच निळ्याशार पाण्याचा हा सुंदर समुद्र. हा नजारा शब्दात मांडणं शक्यच नाही. इथं गडाच्या दुरुस्तीचं काम करणाऱ्या मजुरांच्या या मुलांना जेव्हा समजायला लागेल की छत्रपतींच्या या गडाच्या दुरुस्तीसाठी त्यांच्या आई वडिलांनी मेहनत केली आहे, तेव्हा त्यांना किती अभिमान वाटेल.
Bye bye.
किती गर्वाने ते सांगतील ही गोष्ट त्यांच्या मित्रांना.
चला आता बीचवर पाण्यात भिजून घेऊ. उन्हामध्ये चमचमणारी शुभ्र वाळू, ही वाळू कधी समुद्रात तर कधी किनाऱ्यावर फेकणाऱ्या निळाशार पाण्याच्या लाटा आणि समुद्रात डोकवणारी किनाऱ्यावरची हिरवी गर्द झाडी, हे कॉम्बिनेशन किती परफेक्ट आणि भन्नाट आहे ना. पाय निघत नाही इथून, पण होम is calling. इथून फ्रेश होऊन निघताना हॉटेल पारिजातमध्ये भरपेट सी food खाऊन घेतलं. गोव्यात जायचा प्लॅन करत असाल तर त्याऐवजी इकडचा प्लॅन करा. तेरेखोल आणि रेडीच्या या प्लॅनमध्ये तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल. हा प्लॅन गोव्यापेक्षा जास्त समाधान देईल, हा माझा शब्द आहे. चला मी आता निघतो, पण तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि कमेंट करायला विसरू नका.